टिळक रस्त्यावरील ग्राहकपेठ सेवक सार्वजनिक गणेशोत्सवाच्या वतीनं यंदा बिस्किटच्या चॉकलेटच्या माध्यमातून बिस्किटांचा गजराज हा देखावा साकारला आहे. हा देखावा बच्चे कंपनीचं आकर्षण ठरत आहे. देखाव्याची संकल्पना ग्राहकपेठेचे अध्यक्ष सूर्यकांत पाठक यांची आहे. या सजावटीसाठी आउटडेटेड बिस्किटे आणि चॉकलेटचा वापर करण्यात आला आहे. याची सजावट प्राचार्य दत्ता ठुबे, नामदेव आवळे, अथर्व शिंदे, वेदांत काळे, सिद्धार्थ लोखंडे, आकाश कापुरे आदींनी केली आहे. दीपाली विंचू या मंडळाच्या अध्यक्ष आहेत, तर भीमाशंकर मेरू हे कार्याध्यक्ष आहेत.
ग्राहक पेठ आणि बिस्किटचा चॉकलेटचा देखावा असं गेल्या अनेक वर्षाचं समीकरण आता होऊन गेलेलं आहे. यावर्षी देखील आम्ही बिस्किटच्या पासून गजराज असा मोठा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. या ठिकाणी एक्सपायरी झालेली बिस्किटं निरनिराळ्या कंपन्यांकडून आम्ही मिळवली आणि त्यातून हा देखावा सादर केलेला आहे. जवळजवळ बारा ते तेरा प्रकारचे निरनिराळ्या आकाराची, निरनिराळ्या कलरमधली ही बिस्किटचा वापर या ठिकाणी केलेला आहे. काही ठिकाणी चॉकलेटचा देखील वापर केलेला आहे. साधारणतः बारा ते तेरा हजार बिस्किटं या गजराज तयार करण्यासाठी आम्हाला लागलेली आहेत. लहान मुलांना, विशेषतः त्यांच्यावर असणाऱ्या पालकांना देखील हे ग्राहक पेठेचा बिस्किटचा देखावा हे कायमचं आकर्षण झालेलं आहे. यावर्षी ते आकर्षण ठरेल असा आम्हाला विश्वास वाटतो.